श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला केले जाणारे उपाय, केले जाणाऱ्या सेवा ह्या विशेष मानल्या जातात आणि त्याचं फळसुद्धा आपल्याला खूप लवकर आणि पटकन मिळत असतं. आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे, आपल्या जीवनामध्ये ज्या काही वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी दान, धर्म आणि स्नानाला विशेष महत्त्व असतं. तर अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं. तर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची असते. तर त्याबद्दलचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे की उद्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे आणि तो उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, तो व्हिडिओसुद्धा आवर्जून बघून घ्या. तर बघा, आपल्या घरामध्ये पितृदोष असेल ना तर आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. आपण अनेक प्रकारचे प्रयत्न करत असतो पण ते आपले प्रयत्न पूर्ण होत नाही. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतात तर त्या इच्छापूर्तीमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. तर त्या अडचणी दूर करण्यासाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली प्रगती व्हावी, त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी आपल्या घराची, आपल्या मुलांची आणि आपली स्वतःची प्रगती व्हावी यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. तर त्यातलाच एक छोटासा प्रयत्न आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनात जो काही पितृदोष असेल ना तर तो दूर होईल. ज्यावेळेस पितृदोष आपल्या अवतीभोवती असतो तर त्यावेळेस काय होतं तर बघा, घरामध्ये जे मुलं असतात ना तर त्या मुलांच्या शिक्षणामध्ये अनेक अडचणी येतात, मुलांच्या लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात, त्याचबरोबर मुलांना संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात, त्याचबरोबर घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. या गोष्टी आपल्यासोबत घडतात ज्यावेळेस हा पितृदोष असतो. पितृदोष का होतो तर आपलं हे जे काही विशिष्ट दिवस असतात, जसे की अमावस्या ही पूर्णपणे पितरांच्या आधिपत्याखाली येत असते. पितरांचं स्मरण करणं जर आपल्या लक्षात नाही राहिलं तर हे जे पितृदोष आहेत तर ते आपल्याला लागत असतात. तर त्यामुळेच हे पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतील. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. आता या उपायासाठी तुमच्या आजूबाजूला जर काळ्या कलरचा कुत्रा असेल, आवर्जून तुम्हाला सांगेल का आता ह्या ज्या वस्तू सांगणार आहे तर त्या तुम्हाला काळ्या कलरच्या कुत्र्याला खाऊ घालायच्या आहे. पण आता नाही आहे काळ्या कलरचा कुत्रा, तर मग तुम्ही तुमच्या आजूबाजूला जो कोणता कुत्रा असेल तर त्याला खाऊ घातला तरीही चालेल. तर काय उपाय करायचा आहे बघा, एक चपाती घ्यायची आहे, त्या चपातीला थोडंसं आपल्याला मोहरीचं जे तेल असतं बघा, तर ते मोहरीचं तेल लावून ही चपाती आपल्याला छान बनवायची आहे. चपाती बनवत असताना जे आपण पीठ मळत असतो गव्हाचं, तर त्या गव्हाचं पीठ मळत असताना त्यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही.
किंवा हळदीचा सुद्धा वापर करायचा नाही. साधं आपलं गव्हाचं पीठ घ्यायचं, ते पीठ मळायचं, त्याची छान चपाती लाटायची आणि ही चपाती भाजत असताना आपल्याला त्या चपातीला मोहरीचं तेल लावायचं आहे. आपल्या जीवनातील दारिद्र्य दूर करण्यासाठी मोहरीचं तेल हे विशेष महत्त्वाचं मानलं जातं. आता चपाती भाजल्यानंतर तुम्हाला ती चपाती खाली काढून घ्यायची आहे आणि त्या चपातीवरती थोडासा गूळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आणि कुत्र्याला खाऊ घालत असताना तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 11 वेळेस जप करायचा आहे. तर असं करत असताना तुम्हाला तुमच्या मनात जर एखादी इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा तुम्ही व्यक्त करू शकता, जेणेकरून आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या आपल्या पितरांपर्यंत आवर्जून पोहोचेल. माझ्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करायची आपल्याला तेथे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, याचे छान अनुभव आणि छान रिझल्ट तुम्हाला येतील. आता फक्त एक अमावस्या तुम्ही हा उपाय करणार आणि सोडून देणार असं चालणार नाही, त्यामुळे कमीत कमी तुम्हाला 11 अमावस्या तरी हा जो उपाय आहे तो करावा लागेल, त्यावेळेसच त्याचे रिझल्ट हे आपल्याला बघायला मिळतात. दिवसभरामध्ये कधीही करा, संध्याकाळी करा, अमावस्या संपेपर्यंत कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.